मित्रांनो, ही गाडी मी घेतली आहे. ही आहे wagon R VXI CNG model 2024. आता रिसेंटलीच घेतलेली आहे मी. तर याबद्दल तुम्हाला थोडीफार माहिती सांगतो मी. मित्रांनो, पाहू शकताय बाहेरून कशी आहे WagonR CNG 2024 model VXI. ही टी परमिट गाडी आहे. बघू शकताय कशी आहे. तर मित्रांनो, गाडीला दोन एअरबॅग्स आहे, एक स्टेअरिंग साईडला, एक गाडीच्या सीट इकडे साईडला आहे एअरबॅग. आणि हे जे स्टेअरिंग आहे ते ॲडजस्टेबल आहे, पाहू शकता तुम्ही. पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. मी व्हिडिओ इथेच संपवतोय. आपला छोटासा व्हिडिओ होता इन्फॉर्मेटिव्ह, आणि पुढचा नवीन ब्लॉग असेल आपण कोणत्या तरी नवीन गडावर वगैरे. पण व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चालतंय, निघतो मी.